नमस्कार मित्रांनो, विण दोघातली तुटेना तीन सप्टेंबर भागामध्ये वृद्धाश्रमामध्ये अंशुमन माणसं पाठवतो आणि जागा खाली करा म्हणून खूप गोंधळ घालतो. एवढंच काय, आजी आजोबांनाही मारतो. ते लोक वृद्धाश्रमातील सगळी तोडफोड करतात. एवढा गोंधळ झालेला बघून अंजली स्वानंदीला फोन करते आणि म्हणते, स्वानंदी अगं इथे खूप गोंधळ झाला आहे, समर राजवाड्याने माणसं पाठवले जागा खाली करा म्हणून. आता स्वानंदीला खूप राग येतो. ती म्हणते, हा माणूस असा नाही ऐकणार. ती आता समर राजवाडेविरुद्ध पोलीस स्टेशनला तक्रार करते. आता पोलिसांचा समरला फोन येतो. समर म्हणतो, व्हॉट? तो आता स्वानंदीला फोन करून म्हणतो, काय रोहनच्या नंदीताई, तुम्हाला आता फोनवरती भांडायचं आहे का? स्वानंदी म्हणते, अहो तुम्ही कचा कचा भांडताय. समर म्हणतो, मी कचा कचा भांडतोय? अहो नंदिनी ताई, तुम्ही कसं बोलताय? ती म्हणते, माझं नाव स्वानंदी आहे, तुम्हाला म्हणू का समरच्या ऐवजी पावसाळा? समर म्हणतो, तुम्ही लिमिट क्रॉस करताय हां, आणि तुम्ही आमच्याविरुद्ध पोलिसात तक्रार केली. स्वानंदी म्हणते, अहो तुमचे माणसं आले आणि ते सगळी तोडफोड केली, एवढंच काय आजी आजोबांनाही मारलं. समर म्हणतो, मी अशी कुठलीही माणसं पाठवले नाही आणि असं काही केलं नाही. स्वानंदी म्हणते, घ्या परत खोटं बोलताय. अहो ते लोक धडाधड तुमचं नाव सांगतायत, समर राजवाडे, आणि तुम्ही म्हणताय मी काही केलं नाही. समर म्हणतो, मी आदिराची शपथ घेतो, मी असं काही केलं नाही. स्वानंदी म्हणते, तुम्ही नाही केलं तर मग कुणी केलं? समर म्हणतो, माहीत नाही, पण मी छडा लावणार. तो आता फोन ठेवतो आणि आनंदला म्हणतो, कुणीतरी वृद्धाश्रमाची तोडफोड केली आणि माझं नाव घेतलं आहे, समर राजवाड्यांनी केली आहे, पण हे सगळं माझ्या नावाने करत आहे कोण? हे सत्य शोधून काढावंच लागणार. आनंद म्हणतो, मी लगेच शोधून काढतो. इकडे स्वानंदी अंजलीला म्हणते, हे सगळं समर राजवाड्यांनी केलं, मग कुणी केलं? आता मात्र स्वानंदी आणि समरमधले गैरसमज दूर होतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.